नमस्कार, मी डायटिशियन पौर्णिमा अंबरगे. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे की दुपारच्या जेवणामध्ये कोणते पदार्थ खावेत आणि कोणते पदार्थ खाऊ नयेत. ठीक आहे, कोणत्या पदार्थांमुळे आपल्याला झोप येते, कोणत्या पदार्थांमुळे आपण एनर्जेटिक राहू शकतो, हे सगळं मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये सगळं नीट सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि काही डाऊट्स असतील तर कमेंट्स करा. जसं जेवणामध्ये नाश्ता आणि संध्याकाळचं जेवण जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढं दुपारचं जेवणसुद्धा इम्पॉर्टंट आहे. याचे दोन फायदे आहेत. जर आपण दुपारी जेवलो तर आपल्याला संध्याकाळी जी सटरफटर भूक लागते ती लागणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे रात्रीचं जेवण आपल्याला कमी जाईल. हे लोक काय करतात, वजन कमी करायचं आहे म्हणून स्किपिंग मील्स करतात. स्किपिंग मील म्हणजे जेवण पूर्णपणे टाळणे. काही काही जण सकाळचा जो नाश्ता आहे तोच टाळतात किंवा दुपारचा नाश्ता टाळतात किंवा काही जणांचं असं शेड्यूल असतं की त्यांना दुपारचं जेवणच करायला मिळत नाही. आता एका वेळी आपल्याला एकच कार्बोहायड्रेटचा समावेश आपल्या डाएटमध्ये करायचा आहे, ते पण फक्त दुपारच्या जेवणासाठी. भाकरी किंवा चपाती किंवा भात. त्यानंतर आपल्याला एक वाटी भरून पालेभाजी घ्यायची आहे. पालेभाज्यांमध्ये आयर्न, विटॅमिन्स, मिनरल्स, फायबर्स हे भरपूर प्रमाणात असतात आणि त्याच्यामुळे आपल्याला एनर्जीसुद्धा मिळते. फक्त आपल्याला एकच चपाती पण भाजी भरपूर खायची आहे. म्हणजे जर एक चपाती तुमची एवढी हाता एवढी असेल तर भाजी तुम्हाला एवढी एक वाटीभर घ्यायची आहे. म्हणजे एका घासाला तुम्ही दोन घासाच्या भाज्या हे इन्क्लूड करायचं आहे. मध्ये प्रोटीन, प्रोटीन म्हणजेच एक वाटी कडधान्य आपल्याला घ्यायचं आहे किंवा दही किंवा ताक. आपल्या दुपारच्या जेवणामध्ये ताक किंवा दही हे असलंच पाहिजे. याचं कारण असं आहे की जर आपण प्रोटीन इंटेक दुपारच्या वेळी घेतला तर आपल्याला जी संध्याकाळची चटरपटर भूक लागते ती अजिबात लागणार नाही आणि आपली बॉडी एकदम फुलफिल फील करते जेवणानंतर. त्यामुळे आपल्याला झोपसुद्धा येत नाही आणि आपण एनर्जेटिक राहतो. म्हणजेच दुपारच्या वेळी एक चपाती, त्यासोबत एक भाजी, पालेभाजी कोणतीही, पालक असू दे, मेथी असू दे. त्यानंतर आपल्याला एक वाटी कडधान्य, प्रोटीन म्हणजेच कडधान्य किंवा पनीर, पनीर भुर्जी घेऊ शकता किंवा जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर एक अंडा भुर्जी घेऊ शकता किंवा एक उकडलेलं अंड, त्यासोबत एक सलाड. सलाड आता दहीमध्ये पण यूज करू शकता किंवा दही सेपरेट खाऊ शकता किंवा त्यासोबत ताक. हे जर पदार्थ तुम्ही तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड केले तर तुम्हाला अजिबात दुपारची सुस्ती येणार नाही, तुम्ही एनर्जेटिक फील करा, तुम्हाला संध्याकाळी सटाफटर भूक लागणार नाही, संध्याकाळ रात्रीचं जेवण तुम्हाला खूप छान जाईल. एवढे सारे फायदे आहेत जर तुम्ही मी सांगितलेल्या प्लॅनप्रमाणे दुपारचं जेवण खाल्लं तर. तर नमस्कार आणि धन्यवाद माझा हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.